पण मी एक किस्सा सांगेन इस बात पे.
प्लीज नको.
तर आम्ही लगोरीमध्ये असताना एक पिझ्झा मागव पिझ्झा मागवायचा कार्यक्रम ठरला, कारण नाईट होती. हम्म? सगळ्यांना विचारलं, तू काय खाणार, तू काय खाणार, तू काय खाणार, तू काय खाणार.
नाही, आणि मी तेव्हा खूप स्ट्रिक्ट डाएटवर होते.
आणि ही तेव्हा बरं, हिचं एक प्रॉब्लेम आहे की तिला उकाडा झाला आणि तिला भूक लागली की ती एक
हँग्री.
Hangry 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 hangry.
हँग्री म्हणजे तो इमोजी असतो ना असा, अशी असते ती सतत चोवीस तास, जर ती अ, भुकेलेली असेल आणि जर तिला उकाडा होत असेल तर. तर ती म्हणे मला नकोय काही. म्हणलं माऊ आम्ही पिझ्झा मागवतोय, मी डाएटवर आहे, मला काही नकोय, आणि तसं मी जेवलीये, तुमचं तुम्हाला काय मागवायचं ते मागवा, असं म्हणून ही सीनला गेली. आम्ही मागवला आणि ठेवला, आमचा सीन लागला. त्याच्यानंतर आम्ही येऊन बघतोय
Not सगळा,
सगळा पिझ्झा?
सगळा नाही पण majority to कुठे गेला pizza?
नॉट सगळा, but I would say two third, two third.
तर ही स्वतः नशीब तेव्हा म्हणाली तरी, माऊ मी ऍक्च्युली मला असं बघून असं झालं, खाल्लं, टेम्पटेशन झालं आणि हिने खाऊन टाकला.
Temptation झालं.
तुला विचारत होतो तेव्हा, तेव्हा का नाही बोललीस तू?
बरं, त्या पिझ्झाची अजून एक हिची चिंदीगिरी अशी होती की शी मेड शुअर की तो पिझ्झा डिलिव्हरी बॉय उशिरा येईल, सो that तो आणि त्याच्या तोंडावर नाचली हे म्हणताना ओ पिझ्झा आयो फ्री, कारण त्याला उशीर झाला एक पाच मिनिटं आणि त्याला पाच मिनिटं उशीर झाल्यावर सो ते दुःख जास्त होतं की मी तो ऍक्च्युली फ्री मिळालेला
तना ना ना री ओ पिझ्झा आहे फ्री.
फ्रीचा पिझ्झा.
पिझ्झा टू थर्ड खाल्ला आणि मग नवीन ऑर्डर करायचं तर पैसे द्यावे लागले असते.
ऍक्च्युली मी तेव्हा ते खूप भावे आहे
अरे बापरे, अरे बापरे.
की मला आवडतं असं कुठे कुठे छोटे छोटे चुटूर चुटूर पैसे वाचले की.
ती त्याच्या तोंडावर नाचली लिटरली, म्हणजे आणि दारात नाचली.
I can so imagine.
आणि तो ना तो ते ऐकून परत आला आणि तो म्हणाला, मॅडम तुम्हाला जर फ्री पिझ्झा हवा असेल ना तर शनिवारी संध्याकाळी आणि रविवारी संध्याकाळी ह्या वेळेनंतर मागवा, तुम्हाला फ्री मिळेल.
फ्री मिळणार आपोआप, कारण उशीरच होतो पोचायला.
आणि आता तिच्या आयुष्यात मेहुल पै आहे म्हणून, नाहीतर तिने जर जेवायला बोलवलं तर मी जेवून जाते, कारण कारण ती क्वांटिटी
अहो,
नाही बा, मला काही वेस्ट झालेलं नाही आवडत, पण त्या बार्गेन मध्ये कधी कधी असं होतं
काहीतरी गेलं.
म्हणून लोक भुकेली राहावीत असं तर नाही ना. सुजय किती इव्हिल आहे.
की जेवण कमी पडू शकतं.
मग शॉपिंगला अभिज्ञाचा फायदा होत असेल जर एकत्र शॉपिंगला गेलात तर बार्गेनिंगसाठी.
हो, मी सांगू, मला नाही फायदा होत, कारण आमचे कलर चॉईसेस भयंकर डिफरंट आहेत. आज हा कलर माझ्या अंगावर दिसतोय हीच खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तिचे व्हायब्रंट कलर्स, तिचा चॉईस ऑफ कलर्स आणि choice of clothes is very different from mine. मला असे म्युटेड, काय म्हणतात, न्यूट्रल कलर्स भयंकर आवडतात. बेज, व्हाईट, ब्लॅक, ऑलिव्ह, मी आयुष्य काढू शकते ह्याच्यामध्ये, ग्रेज.
आणि ते तिला अजिबात आवडत नाही. ती म्हणते की आयुष्यात कलर्स पाहिजे. सो
सो तुझ्या आत्ता तुला जे कलर्स दिसतात, नाही ही तर ठीक आहे, ही कलर वापरते, पण ही नाही. सो तिला दिसतात ते ते माझ्या माझ्यामुळे, हा माझ्या माझ्या धाकामुळे की आता बास, आता मला ब्लॅकचा कंटाळा आला, आता मला व्हाईटचा कंटाळा आला.
मी नाही, मी खूप रेअरली, आणि जेवढे दिसतील ते हिच्यामुळेच दिसतील. हा, एक दिवस मला आठवतंय, मी कधी नव्हत एक फ्लोरोसंट ग्रीन असा एक टॉप घेतला. मी पहिला फोटो हिला पाठवला की हे बघ मी आज काय केलंय.
पण हे होतं इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन केलं की एक भावेला फोटो जातो की
हो हो मला कौतुक
हा
how is it.
वाटतं, मला छान वाटतं,
So shopping करताना सेन्सिबिलिटीज वेगळ्या असल्यामुळे तसा उपयोग होत नाही.
हो
पण मला जर खर्च करायचा असेल, असं महागडं काहीतरी गॉगल घ्यायचं आहे किंवा महागडं, सो ही ते पुश करते करले.
हिम्मत येते मी, कारण आपण कशासाठी मग कमवतो पैसे, ह्याच्यासाठीच तर कमवतो ना.
हा.
थोडी थोडंसं कुठेतरी आपण चैन तर केलीच पाहिजे मला असं वाटतं. आणि मला असं वाटतं की म्हणजे माझं असं मत आहे की मी तयार होते ही मी माझ्यासाठी होते, त्याच्यामुळे मला ह्यांना पण तयार असं बघल्यावर मला
ए एक minute, was it suppose to be a rapid fire? तिने रॅपिड फायर म्हटलं मगाशी.
सॉरी
नाही नाही चालेल, मला किस्सेच हवे.
फायरच होते सगळे. सॉरी सॉरी, संपला किस्सा.